नमस्कार, Cooking with Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवले आहेत पोटॅटो चिल्ली स्नॅक्स. तर हे स्नॅक्स आपण कसे बनवायचे आहे यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. आपण दोन्ही बटाटे घेतलेले आहेत, ह्याच्यावरची साल काढलेली आहे. तर आपण आता हे कट करून घेऊया. तर आपण हे साईडने थोडंसं कट करून घेऊया, म्हणजे आपला जो शेप आहे तो व्यवस्थित येईल. तर तुम्ही शेप तर थोडेसे आपण हे जाड कट करायचे आहेत, जास्त पातळ नाही करायचे. साईज तुम्हाला कसे कट करायचे तुम्ही करू शकता. मी हे पहा या प्रकारे हे कट केलेले आहेत. तर हे पहा या पद्धतीने मी हे कट करून घेतलेले आहेत. तर आपण आता हे पंधरा मिनिट उकळून घेऊया. तर मी गरम पाणी ठेवलेलं आहे अर्धा पातेलं, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया अर्धा चमचा, आणि ह्याला चांगलं उकळून घेऊया. तर आपलं पाणी चांगल्या प्रकारे हे गरम झालेलं आहे. तर आपण हे कट केलेले पोटॅटो ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. एक दहा मिनिट ह्याला आपण थोडं शिजवून घेऊया, जास्त शिजवायचं नाही, फक्त दहा मिनिटं. तर दहा मिनिटांनी आपण हे बटाटे शिजलेले काढून घेतलेले आहेत, स्लाइस केलेले आहे. तर ह्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर हे कसं शिजवून घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. असं हे पहा, हे असं तुकडा पडला पाहिजे, इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचे, फार जास्त नाही, अगदी दहाच मिनिट घ्यायचं आहे. तर ह्याचं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर आपण एक नॅपकिन घेतला आहे, त्याच्यावर आपण हे टाकून घेऊया, थोडेसे ड्राय करून घेऊया. एक पाच मिनिट असंच ठेवूया आपण, कोरडं करून घ्यायचं ह्याला. हे कोरडं करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. तर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा मिरी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण आपण उकळून घेताना टाकलेलं आहे.
आणि चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. सॉरी सॉरी तर आपण हे हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक दहा मिनिट ह्याला मॅरिनेट होऊ द्या आणि नंतर आपण ह्याला फ्राय डीप फ्राय करणार आहोत. तर जे कॉर्नफ्लॉवर आहे ते आणखीन आपण नंतर टाकणार आहोत. तर ह्याला आता दहा मिनिट मॅरिनेट होऊ द्यायचं आहे.
तर आपण आता
ह्याच्या चार चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया, दोन चमचे मैदा आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊया. तर आपलं तेल हे गरम झालेलं आहे, तर आपण आता हे तळवायला घेऊया. स्लो फ्लेमवर तळवायचं आहे हे, फास्ट गॅस करायचा नाही, कारण वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. आपल्याला हे क्रिस्पी बनवायचे आहेत. तर आपले हे छान असे क्रिस्पी तळलेले पाहू शकता तुम्ही. तर हे आता आपण असं तेल गाळून घेऊया आणि हे काढून घेऊया आता. तर हे पोटॅटो चिप्स खूप छान लागतात. सध्या मुलांना सुट्टी आहे, तर सुट्टीच्या दिवसामध्ये असं लहान मुलांना मोठेही खूप खाऊ शकतात आवडीने, खूप छान लागतात. नक्की करून पहा.
झाले आहेत आपले.
स्नॅक्स पोटॅटो चिल्ली तयार खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.